आहे.
बरोबर.
कणखर सरकार
म्हणजे नितीनजी, एकूण पाहिलं तर क्षमता असणं हा एक झाला भाग, पण त्यासाठी एक जी इच्छाशक्ती लागते, राजकीय इच्छाशक्ती लागते, त्यामुळे जे मोठं अंतर पडतं ते तुम्ही आता जे सगळे उल्लेख केलेत ऑपरेशन सिंदूरमध्ये जे दिसलेले आहेत, तर गेल्या अकरा वर्षातली भारताची संरक्षण सिद्धता आणि धोरणात्मक बदल यांचा परिपाक आहे का? गेल्या अकरा वर्षात भारतानं ड्रोन आणि स्पेस वॉरफेअरमध्ये देखील आपली क्षमता वाढवलेली आहे. नव्या युद्धतंत्रासाठी भारत आज तयार आहे का? काय वाटतं?
नक्की आहे. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो की मी आजपर्यंत पंतप्रधान मोदींना एकदाच भेटलेलो आहे गेल्या दहा अकरा वर्षात. दोन हजार वीस मध्ये जेव्हा भेटलो होतो तर तेव्हा चर्चा होताना मी त्यांना विचारलं की तुम्हाला कधी असं गलवानच्या अगदी नंतर एक दोन महिन्यांनी त्यांना भेटलो होतो गलवानच्या घटनेनंतर, जी पंधरा जूनला झाली होती, आणि कैलाश रेंजचं जे ऑपरेशन झालं होतं एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये, त्या दिवशी माझी नेमकी त्यांच्याशी भेट झाली.
हम्म. हम्म.
तर मी त्यांना विचारलं की तुम्हाला कधी अशी भीती वाटत नाही का की याचे परिणाम काय होतील, हे कुठल्या पातळीवरती जाईल असं केल्यानंतर, एवढा मोठा शत्रू चीन आणि त्यांच्याबरोबर काम करणारा पाकिस्तान. तर त्यांनी हे म्हटलं की आपण आज इतके वर्ष सैन्य सैन्याचे सैन्याचे तिन्ही अंग आपण उभे केले आहेत, त्यांच्यावर खर्च केलाय पैसा, त्यांना ट्रेनिंग दिलंय आणि त्यांचे धाडसा धडाडीचे लोक आहेत, धाडसी लोक आहेत. अशा लोकांचा आणि अशा सेनेचा जर आपण उपयोगच नाही करू शकलो तर ती सेना उभं करण्यात काय अर्थ आहे, असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. आणि जे आपल्याला दिसून येतं ते ते नेहमी म्हणतात की सेना जर मी आपण उभी केली आहे भारताच्या नागरिकांच्या पैशानी, त्यांच्या कष्टानी, त्यांच्या घामानी, आणि सैनिक इतकं कष्ट करतायत, तर त्यांना नक्कीच एक पाठिंबा असला पाहिजे राजकीय इच्छाशक्तीचा, जो मी देतोय. आणि मला नेहमीच त्याच्यात एक कॉन्फिडन्स आहे की ते हे करतील जे असं काम दिलं गेलं ते, आणि ते नक्की हे तीन चार वेळेला त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. याच्यामुळे हा नवीन धोरण स्पेस मध्ये जास्ती महत्व देणं, अँटी सॅटेलाइट टेस्ट करणं. आज भारतात भारत जगातला पाचवा किंवा सहावा देश आहे ज्याच्याजवळ ही क्षमता आहे की सॅटेलाइटला मारून पाडू शकता तुमच्या मिसाईलनी.
हो.
ती सॅटेलाइट टेस्ट दोन हजार एकोणीस मध्ये झाली होती. टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही सायबर, तुमचं ह्याच्या ड्रोन्समध्ये, काउंटर ड्रोन्समध्ये खूप प्रगती झालेली आहे. आता भारतातल्या कंपनीज काउंटर ड्रोन्स आणि ड्रोन्स बनवायला लागलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे एक जो कॉन्फिडन्स असतो सेनेमध्ये तो त्याची त्यांनीच येतो जेव्हा त्यांना माहिती असतं की माझ्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे आणि माझ्याकडनं थोडी बहुत चूक जरी झाली तरी त्याच्यावरती पडदा घालायला किंवा त्याला कानाडोळा करून पुढचं पाऊल उचलायला मला जरूर परवानगी मिळेल, असा जर नेता असेल किंवा असे जर असे जर डिसिजन मेकिंग एक व्यवस्था असेल तर ते लोक नक्कीच आपल्या नॉर्मल वेळ व्यवस्थेपेक्षा पुढे जाऊन काम करतात, हे आता दिसून आलेलं आहे.
म्हणजे सैन्याच्या क्षमतेला अधिक न्याय देणारा जर